नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. देवघर कसे असावे, देव्हाऱ्यात देवदेवतांच्या स्थापना कशा केल्या जाव्यात याबद्दल सखोल माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. तसे पाहता प्रत्येक कुटुंबात देव्हारा असणे अत्यावश्यक मानले जाते. ज्या घरात देवघर नाही ते घर आध्यात्मिकदृष्ट्या स्मशानवत मानले जाते. एखादा मुलगा जर आईवडिलांपासून स्वतंत्र राहत असेल, वेगळा राहत असेल तरी त्याला त्याच्या कुटुंबासाठी स्वतंत्र देव्हाऱ्याची आवश्यकता असते. कौटुंबिक जीवनात जर देवपूजा नसेल तर ते जीवन असुरी जीवन म्हणवले जाते. संसारात शांती समाधान हवे असेल तर तो संसार ईश्वर साक्षीने चाललेला हवा. ज्या कुटुंबात ईश्वराची पूजा नसेल, देवतांचे अधिष्ठान नसेल तर असे संसार हे पशुतुल्य मानले जातात. कुटुंबाचे सर्व दैनंदिन व्यवहार ईश्वर साक्षीने व्हायला हवेत, त्यासाठी देवघर योग्य असायला हवे. देवघराची योग्य रचना असेल, देवघरातील देवदेवता, कुलदेवी, कुलदैवत योग्य असेल तर त्या कुटुंबाला ईश्वरी आशीर्वाद लाभतो आणि सोबतच सुख, शांती आणि समृद्धी, ऐश्वर लाभते. म्हणूनच मानवी जीवनात देवघराला अतिशय महत्त्व आहे. देवघर कुठल्या दिशेला असावे, देवघराचे स्वरूप कसे असावे, देवघरात कोणत्या देवदेवता असाव्यात किंवा कुठले देवदेवता नसावेत, प्रत्येक देवतांची पूजा कशा प्रकारे केली जावी, छोटे घर असेल तर देवाचे अधिष्ठान किंवा देवघर कुठे ठेवावे, या संपूर्ण गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघावा, म्हणजेच माहितीचा लाभ आपल्याला मिळेल. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं कदाचित या व्हिडिओमध्ये सापडतीलच, परंतु जर एखादा प्रश्न तरीही तुम्हाला असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. चला तर मग अधिक माहितीसाठी पुढे जाऊया. परंतु त्याआधी आपण जर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आज सबस्क्राईब अवश्य करा. देवघराची योग्य दिशा कुठली असावी किंवा कुठल्या दिशेला देवघर असेल तर त्याचे काय परिणाम होतात याचा आपण आज थोडक्यात मागोवा घेऊया. आपल्या हिंदू धर्मात देवांच्या उपासनेला खूप महत्त्व आहे. घरातील देवघर हे सकारात्मक ऊर्जेचे प्रमुख केंद्रस्थान आहे. मनुष्य जीवनातील सर्व संकटांचा सामना करण्याची शक्ती मिळवण्याचे एकमेव ठिकाण अर्थातच देवघर. आध्यात्मिक शक्ती आणि मनशांती मिळण्याचे ठिकाण म्हणजेच देवघर म्हणता येईल. हे देवघर वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशेला असणे गरजेचे असते आणि ते तितकेच महत्त्वाचे देखील आहे. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह कायम असू शकेल. ईशान्य दिशेला ईश्वराचे अधिष्ठान मानले जाते. त्यामुळे देवघराची योग्य दिशा जर कोणती असेल तर ती म्हणजे ईशान्य दिशा. या ईशान्य दिशेत देवघर असल्यास कुटुंबात सर्व सुख प्राप्ती होऊन ऐश्वर्याचा लाभही होतो. म्हणून वास्तूतील देवघराची जागा ईशान्य दिशेला असावी.
ईशान्य दिशेला लाकडाचे देवघर असावे. देव्हारा हा बेडरूममध्ये नसावा. घरात देवघर बनवण्यासाठी जागा उपलब्ध नसल्यास किचनमध्ये ईशान्य कोपरा अर्थातच उत्तर पूर्व दिशेला देवघर बनवू शकतात. या दिशेला पूजा केल्याने देवी देवता लवकर प्रसन्न होतात आणि ईशतत्व जागृत होऊन कुटुंबाला आशीर्वाद मिळतो. देवघर ईशान्य दिशेलाच असावे, कारण ईश्वरीय शक्ती ही ईशान्य कोपऱ्यातून प्रवेश करते आणि नैऋत्य कोपऱ्यातून बाहेर पडते. म्हणून देवघराची योग्य जागा ही ईशान्य दिशेला असते. देवघराला रंग देताना फिक्कट पिवळा रंग द्यावा. देवघरात अखंड दीप किंवा एखादा झिरोचा लाल बल्ब लावलेला असावा. देवांचे फोटो भिंतीवर लावताना दक्षिण भिंतीला किंवा दक्षिणेला तोंड करून लावू नये. तसेच देवघरात मृत व्यक्तींचे फोटो देखील नसावेत. पूजा घरात किंवा घरातही हा नियम आपण पाळू शकतो. प्राणी, पशुपक्षी किंवा युद्धाचे प्रसंग यासारखे चित्र नसावेत. देव्हाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी देखील असू नये. देवघराच्या प्रवेशद्वारावर देवाचे चित्र नसावेत. देवघराच्या वरती अडगळ देखील असू नये. लॅफ्ट किंवा माळा असू नये. जरी असला तर तो शक्यतो वापरू नये. देवघर हे भिंतीपासून स्वतंत्र असावे किंवा भिंतीत कोरून केलेले नसावे. देवघरात कोणत्याही प्रकारच्या अडगळीच्या वस्तू ठेवलेल्या नसाव्यात. कुठल्याही प्रकारच्या जुन्या मूर्त्यांचे भग्न अवशेष देवघरात असू नयेत. देवघराचे स्वरूप बघताना देवघर शक्यतो शिसम किंवा सागाच्या लाकडापासून बनवलेले असावे. कोणत्याही प्रकारच्या मार्बलचे देवघर असू नये. जसे घराला आय व्यय असतात तसेच देवघरालाही असावेत. देवघर बनवताना त्याला तीन किंवा पाच पायऱ्या असाव्यात. देवघराची रचना अतिशय सुटसुटीत असावी. देवघर पाच पायऱ्यांचे असल्यास पहिल्या पायरीवर मध्यभागी स्वामींचा फोटो असावा. त्या फोटोसमोर स्वामी महाराजांची मूर्ती असावी. स्वामींच्या डाव्या बाजूला कुलदेवीचा फोटो ठेवावा आणि स्वामींच्या उजव्या बाजूला कुलदैवताचा फोटो असल्यास अतिउत्तम. देवघराच्या दुसऱ्या पायरीवर दक्षिण दिशेस कुलदेवीचा टाक ठेवून शेजारी कुलदैवताचा टाक असावा. त्यानंतर उत्तरेकडे भैरवनाथाचा टाक ठेवावा. पुढच्या तीन नंबरच्या पायरीवर दक्षिणेकडून एक नंबरला गणपतीची मूर्ती असावी, जी डाव्या सोंडेची असावी. शेजारी बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. बाजूला धान्याच्या राशीवर अन्नपूर्णा मातेची मूर्ती असावी आणि उत्तरेकडे म्हणजेच डाव्या बाजूला महादेवाची पिंड असावी. अन्नपूर्णा मातेची मूर्ती छोट्या वाटीत तांदूळ भरून त्यावर स्थानापन्न करावी. या तांदळाचा पौर्णिमेला अथवा शुक्रवारी, मंगळवारी बदलून घ्यावेत आणि प्रसाद खीर किंवा भात करून प्रसाद म्हणून घ्यावा. त्यानंतर महादेवाची पिंड ठेवताना ती नागनंदी विरहित भरीव पिंड असावी.
नंबर चारच्या पायरीवर तुमच्याकडे असलेले पूर्वजांचे टाक असले तर ठेवावे, नसल्यास नवीन टाक बनवून ठेवू नयेत. नंबर पाचच्या पायरीवर दक्षिणेकडे श्रीयंत्र आणि उत्तरेकडे महामृत्युंजय यंत्र अर्थातच रुद्रयंत्र ठेवावे. खालच्या पायरीवर रुद्रयंत्र, श्रीयंत्र सरळ ठेवावे. यंत्रांना देवदेवतांचे आसन स्वरूप मानले जाते, म्हणून यंत्र कधीही उभी ठेवायची नसतात. ते जमिनीला समांतर मांडून ठेवावेत आणि त्यानंतर त्या त्या सेवा कराव्यात. सोबतच घंटी, शंख असावा. इतकेच मोजके देवदेवता देव्हाऱ्यात असावेत. कोणत्याही देवतांच्या मूर्ती किंवा टाकाची उंची ही तीन इंचापेक्षा जास्त असू नये. कोणी भेट दिलेले देव किंवा तीर्थक्षेत्री जाऊन प्रत्येक तीर्थक्षेत्राहून वेगवेगळ्या स्वरूपात आणलेले देवदेवतांचे फोटो, मूर्त्या देव्हाऱ्यात ठेवू नये. देवघर हे पायऱ्यांच्या स्वरूपातच असले पाहिजे. चौरंगावर किंवा पाटावर देव मांडून ठेवणे, ते एकमेकांना पाहत आहेत अशा प्रकारे देवतांच्या मूर्ती कधीही मांडून ठेवू नयेत. देव्हाऱ्यात धन किंवा पैसा ठेवू नये. देवघरात देवतांच्या मूर्ती स्थापन करताना कोणत्याही देवतांचा डबल फोटो अथवा मूर्ती पूजेत असू नयेत, ज्यामुळे एकही देवता कार्य करत नाही. समजा कुलदेवीचा टाक आणि फोटो दोन्हीही असले तर असे ठेवण्यास हरकत नाही, मात्र दोन टाक अथवा दोन फोटो असू नयेत. एखाद्या कुटुंबात परंपरागत दोन वेगवेगळ्या देवी असतील तर त्या ठेवण्यास हरकत नाही, मात्र त्यापेक्षा जास्त असू नयेत. दत्तक घराण्याचे अथवा बुडीत घराण्याचे देव पूजेत नसावेत. अशा बुडीत अथवा दत्तक कुटुंबाच्या देवतांचे विधिवत विसर्जन करून नवीन देव केलेले असावेत. बुडिताचे देव अगदी सोन्याचे असले तरी देखील त्यांचे विसर्जनच करावे, अन्यथा पूजा करणे, कितीही पूजा आराधना केली तरी वंशबुडीचा त्रास व्यक्तीला होऊ शकतो आणि तो अनेक संकटांनी देखील त्रस्त असू शकतो. देवघरात भगवान शंकराची नागनंदी विरहित असलेली पिंड ठेवता येते, मात्र शंकराची मूर्ती अगर फोटो पूजेत असू नये. ज्या घरात फोटो असेल स्मशानवत वातावरण निर्माण होते. भगवान शंकराचे सगुण रूप हे स्मशानात तांडव स्वरूपात मानले जाते, त्यामुळे फोटो अथवा मूर्ती असू नयेत. नटराजाची मूर्ती देखील घरात असू नये. संसारी माणसाने मारुतीला देवघरात पूजू नये. कुटुंबाचा वंशखंड होण्याची शक्यता यामुळे होते. घरात मारुतीचा फोटो दक्षिणाभिमुख असल्यास लावल्यास हरकत नाही, मात्र तो भिंतीवर सहा फूट उंचीवर असावा. तसेच देवघरात कधीही शनीची पूजा केली जात नाही, त्यामुळे सर्व जीवन संकटमय आणि उदासीन राहते.
देवघरात कुठल्याही प्रकारच्या मुंजाचे पूजन असू नये. मुंजाचे पूजन ज्या देवघरात होत असेल त्या ठिकाणी कोणतेही देव देवता काम करत नाही. या व्यतिरिक्त मुंजांचे पूजन देवघरात केल्याने त्या मुंजाला सद्गतीपासून परावृत्त करून बंधनात अडकून ठेवल्याने तुम्ही कितीही पूजापाठ करत असाल तरी देखील तुमच्या कुटुंबाला शाप मिळतात. म्हणून देवघरात मुंजाचे पूजन करू नये. देवघरात गायत्री मातेची पूजा देखील करू नये. गायत्री मातेचे स्वरूप हे खूप पवित्र मानले जाते. पराकोटीचे पावित्र्य असलेले रूप अर्थातच गायत्री माता असेही म्हणता येईल. या गायत्री माताचे पूजन करताना सोहळे ओहळे अतिशय कडक पाळले जावे हा मुख्य नियम असल्याने विटाळशी स्त्रीची छाया देखील तिच्यावर पडू नये अशा प्रकारचे नियम असल्याने देवघरात गायत्री मातेची पूजा वर्ज्य मानतात. तसेच देवघरात कालभैरवाची पूजा देखील निषिद्ध मानली जाते. कालभैरव यमस्वरूप असून स्वभावाने अतिशय उग्र आणि कडक आहे. त्यामुळे देवाऱ्यात या देवतेचे पूजन केले जात नाही.
देवघरात म्हसोबाचे पूजन केले जात नाही. त्यामुळे कुटुंबावर कुलदेवीचे कृपाछत्र राहत नाही आणि कुटुंबाला नित्य नवीन संकटांचा सामना करावा लागतो. देव्हाऱ्यात कुठल्याही प्रकारच्या पीराची अथवा पीराच्या चिन्हांचे पूजन करू नये. कोणत्याही हिंदू देवदेवतांच्या कृपेला पात्र असे व्यक्ती राहत नाही. ज्यांच्या घरात पीराचे पूजन केले जाते त्या व्यक्तीला देवदेवतांच्या पूजेची, सेवेची, उपासनेची कृपा लाभत नाही. कोणत्याही गुरु शिष्याचे पूजनही देवघरात एकत्रित असू नये. शिष्याचा कोप होतो. देवतांच्या मूर्ती कधीही शोभेसाठी शोकेशमध्ये लावून ठेवू नयेत. अशा शोकेशमध्ये ठेवलेल्या शोभेच्या देवांमुळे अशा कुटुंबाची शोभा होत असते. देवघरातील पूजेच्या मूर्ती या तीन इंचापेक्षा कमी उंचीच्या असाव्यात, त्यापेक्षा जास्त असू नयेत. जास्त उंचीच्या मूर्ती असल्यास त्यांचे विसर्जन करून या मापातच मूर्ती बनवून देव्हाऱ्यात ठेवाव्यात. देवघरातील देवांना छिद्र पडलेले, ज्याला आपण माशी लागलेले देव असे सुद्धा म्हणतो, असे देव, भग्न झालेले देव, छि चिरलेले तुटलेले, ज्यांची आयुध हलतात अशा प्रकारचे देव, विद्रूप झालेले किंवा घासून गेलेले देव देवता
देव्हाऱ्यात नसावेत. असे देवदेवता ओळखण्यासाठी एका बाऊलमध्ये पाणी घेऊन त्यात एक एक देव बुडवून पाहिल्यास जर त्यातून बुडबुडे येत असतील तर अशा मूर्ती, असे टाक ताबडतोब विसर्जन करून नवीन मूर्ती किंवा टाक बनवावेत. देवाच्या मूर्ती ह्या पश्चिमाभिमुख असाव्यात, म्हणजेच देवघराचे तोंड पश्चिमेला असावे, जेणेकरून पूजा करणाऱ्याचे तोंड हे पूर्वेला असेल. पूर्वेला तोंड करून केलेली सेवा ही फलद्रूप होत असते. म्हणून
अशा पद्धतीने देवघर ठेवलेले असावे. कोणी भेट दिलेले देव किंवा सापडलेले देव कधीही देव्हाऱ्यात पूजू नयेत. आसरांचे पूजन हे देवघरात केले जात नाही. आसरांचे शुक्रवारी विधिवत प्रवाहात विसर्जन होणे आवश्यक आहे. देवदेवतांचे विसर्जन कशा प्रकारे केले जाते तेही थोडक्यात बघूया. देवदेवतांचे विसर्जन करायचे झाल्यास एका पाटावर त्या देवतांची मांडणी करून पंचोपचार पूजन करावे. अर्थातच गंध, अक्षदा, हळद कुंकू वाहून पूजन करावे. त्यांना दही भाताचा अथवा तूप साखरेचा नैवेद्य, नसेल जमत तर साध्या खडी साखरेचा नैवेद्य दाखवून थोड्या अक्षदा हातात घेऊन त्या त्या देवतांवर टाकाव्यात. त्यावेळेस मंत्र म्हणावा. यातु देवगणा पार्थिव पूजा मादाय इष्टकामना सिद्ध्यर्थ पुनरागमनाय च. हा मंत्र म्हणून दक्षिणा देऊन प्रवाहात हात जोडून विनंती करून विसर्जन करावे. यथा देहे तथा देवे या उक्तीप्रमाणे सकाळ संध्याकाळ तुम्ही बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य देवघरातील देवतांना जरूर दाखवावा. त्याशिवाय जेवण टाळावे. सकाळी घाई असेल, डबे द्यायचे असतील, मुलांना शाळा कॉलेजला जायचे असेल, अशा वेळेस नैवेद्य बाजूला काढून त्यांना जेवण दिल्यास हरकत नाही. ज्या कुटुंबातील देवदेवतांना दोन वेळा नैवेद्य दाखवला जातो त्या कुटुंबात कधीही अन्नधान्याची कमतरता जाणवत नाही. आता या देवतांचे पूजन कशा प्रकारे करावे, पूजन करताना कुठली स्तोत्र मंत्र म्हटली जावीत ते बघूया. भगवान श्री स्वामी समर्थ महाराज हे पूर्ण ब्रह्म पूर्ण दत्तावतार असून परमात्मा यतिराज आहेत, ज्यांची पूजा, अभिषेक आणि नैवेद्य केल्याने समर्थांची कृपा प्राप्त होते. सर्व देवतांच्या पूजेचे वेगवेगळे प्रकार सांगितले जातात. त्यात प्रामुख्याने पंचोपचार पूजन, षोडशोपचार पूजन, मानस पूजा आणि परापूजा या प्रकारे पूजेचे विधी सांगितले जातात. जर तुम्ही पंचोपचार पूजन करत असाल तर मूर्ती किंवा टाक किंवा मग फोटो यांना गंध लावून फूल वाहणे, धूप दीप दाखवून नैवेद्य दाखवणे या पाच उपचारांनी केल्या जाणाऱ्या पूजेला पंचोपचार पूजा असे म्हटले जाते. षोडशोपचार पूजन करताना मात्र सोळा उपचारांनी केली जाणारी पूजा ती पूजा म्हणजेच षोडशोपचार पूजा होय. ज्या स्क्रीनवर दिसत आहे त्या पद्धतीने सोळा उपचारांचे पूजन केले जाते. यात प्रामुख्याने देवतांचे आवाहन केले जाते, देवतेला बसायला आसन दिले जाते, पाय धुण्यासाठी पाणी दिले जाते, हात धुण्यासाठी पाणी दिले जाते, आचमनासाठी पाणी पिण्यास हातावर दिले जाते, त्यानंतर आंघोळीला पाणी दिले जाते, वस्त्र, जानवे, गंध, फूल, धूप, दीप दाखवले जाते आणि नैवेद्य देऊन प्रदक्षिणा करून नमस्कार केला जातो आणि शेवटी मंत्रपुष्पांजली वाहिली जाते.
या प्रकारे सोळा उपचारांनी केलेल्या पूजेला षोडशोपचार पूजा असे म्हणतात. त्यासोबतच मानसपूजा आणि परापूजाही केल्या जातात. या दोन्हीही पूजांमध्ये प्रत्यक्ष देवतेला स्पर्श न करता, कुठल्याही प्रकारे अभिषेक न करता फक्त आसनावर बसून समोर देवता असल्याची कल्पना करून एकाग्रतेने देवतांच्या मूर्तीच्या श्रद्धेने मनोमन पूजा करणे, प्रार्थना करून जय जयकार करणे यालाच मानसपूजा किंवा परापूजा असे म्हटले जाते. त्यातल्या त्यात परापूजेत डोळे मिटून समोर देवतेला षोडशोपचार पूजन करतोय अशी कल्पना करून पूजन करणे अर्थातच परापूजा असे म्हटले जाते. अभिषेक करताना प्रत्येक देवदेवतांना वेगवेगळे स्तोत्र मंत्र म्हटले जातात, ज्यात प्रामुख्याने तुम्ही स्वामी महाराजांना अभिषेक करत असाल तर त्यासाठी श्रीसुक्त आणि पुरुषसूक्त एका पाठोपाठ एक या पद्धतीने सोळा वेळा म्हणून अभिषेक केला जातो. सोबतच पवमान सूक्त देखील म्हटले जाते. जे व्यक्ती रोज अभिषेकासाठी पवमान सूक्त म्हणतात त्यांच्या घरात धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. त्यानंतर गणपती बाप्पांच्या अभिषेकाला अथर्वशीर्षाचे पठण केले जाते. शंकराच्या अभिषेकाला शिवमहिम्न स्तोत्र अथवा रुद्राचे पठण केले जाते. देवीच्या टाकाला किंवा मूर्तीला अभिषेक करताना श्रीसुक्ताचे पठण केले जाते. देवदेवतांच्या अभिषेकाला पंचामृताचाही वापर केला जातो अथवा साध्या पाण्याचा अभिषेक केल्यास ते पाणी तीर्थाचे स्वरूप होऊन तुम्हाला विविध गोष्टींसाठी गुणकारी मानले जाते, जे तीर्थ म्हणून तुम्ही प्राशनही करू शकतात. देवघर घरामध्ये अशा ठिकाणी ठेवलेले असावे जिथे दिवसभरात थोडा का असाना असेना सूर्यप्रकाश आला पाहिजे. ज्या घरात सूर्यप्रकाश येत असेल, शुद्ध हवा येत असेल अशा घरात कुठल्याही प्रकारचे दोष राहत नाही. वातावरणातील नकारात्मकता सूर्यप्रकाशामुळे नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा वाढीला लागते. मृत पूर्वजांचे फोटो हे दक्षिण दिशेला लावावेत. देवघराच्या खोलीत फक्त पूजेचे संबंधित उपकरणं असावेत. या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारची अडगळ देवघरात असू नये. पूजा करताना घंटी अवश्य वाजवावी. शक्य झाल्यास संपूर्ण घरात घंटानाद करावा. घंटानाद केल्याने नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन घरात सकारात्मकता वाढीस लागते. अशा प्रकारे घरातील सगळ्यात जास्त.